नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल थाळी. आपल्याकडे अक्षय तृतीयाचं विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयाला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. वेळेचं नियोजन करून जास्तीत जास्त पदार्थ आपण या थाळीमध्ये कसे बनवता येतील ते पाहूयात. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कुकरमध्ये भात वरण लावून घेऊयात. गॅसवरती कुकर ठेवला आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून पाणी घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तसेच तांदूळ पण स्वच्छ धुवून पाणी टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घालून चांगलं मिक्स केलं की भांडी कुकरमध्ये ठेवून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. डब्यावरती झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण दूध गरम करण्यासाठी ठेवूयात. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण खिरीसाठी तांदूळ भिजत घालून घेऊयात. इथे आपण छोटी वाटी तांदूळ भिजत घातला आहे. तसेच आंबे पण पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. साधारणपणे आपण दहा मिनिटे आंबे पाण्यात भिजत ठेवले होते. आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून त्याचा आमरस करायला घेऊयात. आंबे पिकलेले असल्यामुळे आंब्यांचा पिळून रस काढणार आहोत. तुम्ही त्याची साल काढून पण रस काढू शकता. आंबे सर्व बाजूने दाबून घ्यायचे आणि त्याचा देठाकडचा भाग काढून पिळून घ्यायचा. अशा प्रकारे राहिलेला आंब्याचा रस पण आपण काढून घेऊयात. काढलेला आंब्याचा रस मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर घातली आहे. आता हे सर्व मिक्सरमधून एकदा फिरून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आमरसाला किती छान कलर आलेला आहे. आपला आमरस बनून तयार झालेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. आमरस थंड होण्यासाठी आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आमरस होईपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तांदूळ पण चांगला भिजलेला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. दूध गरम करण्यासाठी ठेवले होते. ते गरम झालेले दूध आता आपण खिरीच्या पातेल्यामध्ये ओतून घेतलेले आहे. तांदूळ जास्त बारीक करायचा नाही, त्याचं रवाळ स्ट्रक्चर ठेवायचं. दूध गरम झालेलं होतं. आता त्यात बारीक केलेले तांदूळ आहे ते घालून घेऊयात. दोन ते तीन मिनटं कंटिन्यू हलवत राहायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये अर्धी वाटी खवलेलं ओलं खोबरं घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये थोडे बदामाचे काप पण घालून घेऊयात. हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटांसाठी तांदळाची खीर शिजण्यासाठी ठेवून देऊयात. मध्ये मध्ये फक्त हलवत राहायचं. तांदळाची खीर शिजत आहे तोपर्यंत आता आपण भाजीच्या वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं बारीक करून घेतलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता बारीक केलेले टोमॅटोचे काप आणि मिरची फ्राय करून घेऊया.
भाजी बनवताना आपण इथे कांदा आणि लसणाचा वापर करणार नाही. तसेच त्यामध्ये आलं पण घालूयात. तसेच त्यामध्ये दहा ते बारा आपण काजू पण घातले आहेत. पाच ते सहा मिनिटे हे चांगलं परतून घ्यायचं. खीर पण आपली शिजत आलेली आहे. आता त्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये वेलची पावडर पण घातली. हे सर्व चांगले एकदा हलवून घेऊयात. भाजीचं वाटण पण परतून झालेलं आहे. आता ते थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. आपली तांदळाची खीर पण बनवून झालेली आहे. आता आपण मटकीची उसळ बनवायला घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये मोहरी, जिरे घालून घेऊयात. तसेच आता त्यामध्ये थोडा कढीपत्ता पण घालूयात. त्यामध्ये आता स्वच्छ धुवून ठेवलेली मटकी पण घालून घेऊयात. दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी हळद घालून घेऊयात. चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. दोन ते तीन मिनटं चांगलं परतून झालं की शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून देऊयात. मटकीची उसळ शिजत आहे तोपर्यंत आता आपण भाजीचं वाटण वाटून घेऊयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. तसेच त्यामध्ये एक ते दोन तमालपत्र पण घालायचं. आता तयार केलेलं जे भाजीचं वाटण आहे ते त्यामध्ये घालून घेऊयात. हे चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. वाटण परतत आहे तोपर्यंत आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर, लाल तिखट, धने पावडर आणि पनीर मसाला घातलेला आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला परतत आहे पण तो खाली चिटकू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. दोन ते तीन मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता आपला मसाल्याला किती छान कलर आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. त्यामध्ये आता ग्रेव्हीसाठी कोमट पाणी घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की भाजीला एक छानशी उकळी येऊन द्यायची. आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता त्यामध्ये पनीरचे पीसेस घालून घेऊयात. भाजी होत आहे तोपर्यंत आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊयात. कुंड्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. तसेच त्यामध्ये थोडीशी साखर पण घालून घ्यायची. सर्व चांगलं मिक्स झालं की लागेल तसं पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं. पुरीसाठी आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. लवकर पीठ मळलं की थोडंसं लूज पडण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं उशिराच पीठ मळायचं.
आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता ते भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देऊयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊयात. आता आपली भाजी पण बनवून तयार झालेली आहे. आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण वरणाला फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये मोहरी जिरे घालून घ्यायचं. मोहरी जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये मिरची पण घालून घ्यायची. तसेच त्यामध्ये कढीपत्ता पण घालायचा. तयार झालेली फोडणी आता आपण वरणामध्ये घालूयात. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालूयात. वरणाला गॅसवरती छानशी उकळीपर्यंत ठेवायचं. पुरीचं पीठ भिजत होतं तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. तसेच आपण कोशिंबीर पण बनवून घेतलेली आहे आणि कुरडे पापड पण तळलेले आहेत. तसेच आता आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. पुरीचं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण पुरी तयार करायला घेऊयात. चपातीच्या हुंड्या एवढा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यायची किंवा तुम्ही पेढ्या एवढा गोळा घेऊन त्याचे सिंगल सिंगल पुऱ्या पण लाटू शकता. पोळी जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही. पोळी आपली लाटून झालेली आहे. डब्याच्या झाकणाचा वापर करून आता आपण पुऱ्याचा आकार देऊन घेऊयात. पुरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तळून घेऊयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तेल चांगलं तापवून घ्यायचं. कढईमध्ये पुरी टाकल्याबरोबरच चांगली फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठापासून पण किती चांगली पुरी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे राहिलेल्या पुऱ्या पण आता आपण तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठापासून बनवलेली पुरी पण किती चांगली बनलेली आहे. आपला सर्व स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आता आपण ताट वाढायला घेऊयात. सर्वात आधी आपण ताटामध्ये लिंबाची फोड वाढलेली आहे. त्यासोबत आता आपण तयार केलेली कोशिंबीर घेतली आहे. कोशिंबीरच्या शेजारी आता आपण वरणाची वाटी ठेवली आहे. तसेच त्यासोबत आता आपण भात पण वाढला आहे. भातावरती थोडंसं वरण वाढूयात. तयार केलेल्या आमरसाची वाटी आणि तांदळाची खीर पण ठेवूयात. त्यासोबत तयार केलेली पनीरची भाजी पण ठेवूयात. तसेच मटकीची उसळ पण ठेवूयात. गरमागरम तळलेल्या पुऱ्या पण आता आपण ताटामध्ये ठेवूयात. तसेच त्यासोबत आता कुरडे पापड पण ठेवूयात. अशा प्रकारे आपली अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवून तयार झालेली आहे. वेळेचे नियोजन करून कमीत कमी वेळेमध्ये आपण ही थाळी बनवून तयार केलेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.